श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला उद्यापासून सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यात विशेषतः शुक्रवारी जराजिवतींची देवीची पूजा केली जाते. ही पूजा मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. पूजेसाठी जिवती देवीचा कागद किंवा फोटो लावला जातो. दिवा, धूप, दीप अर्पण करून नैवेद्य दाखवतात आणि आरती केली जाते. तर उद्या असणार आहे जराजिवतीची पहिलाच शुक्रवार आणि ही श्रावण महिन्यातील शुक्रवारी पूजा केली जाते. उद्या प्रत्येक आईने कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून मुलांच्या आयुष्याचे सोनं होईल, मुलांची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता ज्या वेळेस आपण जराजिवतीचे पूजन करत असतो त्यामध्ये आपल्याला काही साहित्य लागत असतं. त्यामध्ये जिवती देवीचा कागद किंवा फोटो मिळतो तो, त्यानंतर धूप, दिवा, अगरबत्ती, नैवेद्य, नैवेद्यामध्ये गूळ, खोबरे, लाया, बतासे, फळे इत्यादी असावे. फळे, अक्षदा, हळदी कुंकू, पाण्याने भरलेला कळश आणि आरतीचं पुस्तक, ह्या सर्व वस्तू आपल्याला लागत असतात. त्यानंतर श्रावण महिन्यातील शुक्रवारी शक्यतो सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावी. घराच्या देवघरात किंवा पूजेच्या ठिकाणी ज्योतिदेवीचा कागद किंवा फोटो लावावा. धूप दीप प्रज्वलित करून ज्योतिदेवीला नमस्कार करावा. नैवेद्य दाखवावा. आरती म्हणावी. आरतीनंतर ज्योतिदेवीला अक्षदा, फुले, हळदी कुंकू अर्पण करावे. शेवटी मुलांसाठी प्रार्थना करावी आणि त्यांचे औक्षण करावे. पूजेनंतर कुटुंबासोबत नैवेद्य खावा. ज्योतीची पूजा करताना मुलांच्या निरोगी आयुष्याची आणि उज्ज्वल भविष्याची प्रार्थना करावी. ही पूजा मुलांच्या आईने करावी, परंतु कुटुंबातील इतर सदस्य देखील सहभागी होऊ शकतात. पूजेच्या दिवशी उपवास करणे शुभ मानले जाते, परंतु ज्यांना शक्य नसेल त्यांनी साधे जेवण घ्यावे. शक्य असल्यास ज्योतिदेवीची आरती आणि कहाणी देखील वाचावी. तर अशा पद्धतीने आपल्याला जराजिवंतीचा जो शुक्रवार आहे तर त्याचं पूजन करायचं आहे. आता त्यानंतर बघा, जराजिवतीचं ज्या वेळेस आपण पूजन करणार आहोत त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःख, संकट, दोष, दारिद्र्य, अडचणी येत असतात. पण प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा कुठेही मागे राहता कामा नये, त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मग ती अभ्यासातील असो, नोकरीतील असो किंवा शिक्षणातील असो, त्यामध्ये त्यांना यश मिळावं. पण काहीतरी अडचणी ह्या जीवनामध्ये येत असतात आणि त्यामुळे काय होतं की मुलांची प्रगती ही कुठेतरी थांबून जात असते. कुठेतरी ग्रहदोष, कुठेतरी वास्तुदोष किंवा अनेक जे दोष आहेत तर ते त्यांच्या कुंडलीमध्ये तयार होत असतात आणि त्यामुळेच त्यांची प्रगती कुठेच होत नाही.
तर अशा ज्या समस्याला प्रत्येक आईवडील सामोरे जात असतात तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहिला विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या लहानातील लहान मुलांसाठी किंवा मोठ्यातील मोठ्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही आणि पूजा देखील करता येणार नाही. बघा, प्रत्येक आईला वाटतं की आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं. पण काहीतरी अडचण या मुलांच्या जीवनामध्ये येत असतात. बघा, काही जी मुलं असतात ना तर ते अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष हे विचलित होत असतं. त्याचबरोबर अभ्यास केला तरीही त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मग मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात, पण तरी नोकरीमध्ये अडचणी येत असतात, लग्न जमण्यामध्ये अडचणी येत असतात, संतती प्राप्तीमध्ये देखील अडचणी येत असतात. या अशा अनेक समस्या आपल्यासमोर येत असतात. तर त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय असतात किंवा या ज्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. अशी काही लोकं असतात ना तर त्यांना आपल्या मुलांची झालेली प्रगती जी आहे तर ती बघवतच नाही, त्यामुळे त्या लोकांची नजरसुद्धा आपल्या मुलाला लागते. नजर ही बाहेरच्या लोकांचीच नाही तर घरातील व्यक्तींची देखील लागत असते. मग आईवडिलांची मुलांना जास्त नजर लागते, कारण आपल्याला आपल्याच मुलांचा हेवा हा वाटतच असतो, त्यामुळे नजर लागत असते आणि मुलं सतत आजारी पडत असतात, चिडचिड करत असतात, तापटपणा त्यांच्या अंगामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. अशा ह्या ज्या काही आपल्या समस्या असतात तर त्यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात जे ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये या पवित्र तिथींवरती करायला सांगितले जातात, तर ते उपाय जर आपण केले ना तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या आपोआपच दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये Om namah shivay लिहायला विसरू नका. यासाठी प्रत्येक आईने सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते थोडंसं टाकून मुलांना आंघोळ करण्यासाठी सांगायचे आहे. त्यानंतर जरा जिवंतीचं पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सकाळी तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे.
आता जर तुम्हाला सकाळी शक्य नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय केला तरी चालेल. संध्याकाळी 5 ते 7 या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला अगदी 2 ते 3 वस्तू लागणार आहे आणि एक उतारा आपल्याला तयार करायचा आहे. आता उतारा तयार करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला खडे मीठ जे असतं तर ते चिमूटभर खडे मीठ ठेवायचं आहे. तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी ठेवली तरी चालेल. आणि 5 लालच्या सुकलेल्या मिरच्या असतात बघा देठासगटच्या, तर अशा तुम्हाला 5 सुकलेल्या लाल मिरच्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा आहे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरातील मुलांना खाली जमिनीवरती आसन टाकून बसवायचं आहे. त्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला 7 वेळेस या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरवायच्या आहे आणि त्यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या कापूरसोबत तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. आता जर तुम्ही गावाकडे राहत असाल, चूल वगैरे पेटवण्याची जर तुमच्याकडे पद्धत असेल तर त्या चुलीमध्ये तुम्ही जाळू टाकू शकता किंवा आता शहरामध्ये राहत असाल तर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. जळेल तितक्या जळून द्यायच्या, बाकीच्या उरलेल्या ज्या आहेत तर त्या निर्मल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर मुलांना जे काही नजरदोष लागलेले आहे किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये कुठे जरी तरी जे काही वाईट दोष तयार झालेले आहेत तर ते सर्व दोष दूर होण्यासाठी मदत होईल. असा हा प्रभावी उपाय तुम्ही उद्या जो श्रावणातील पहिलाच जरा ज्योतीचा शुक्रवार असणार आहे त्या शुक्रवारी करून बघा, तुम्हाला याचा खूप छान अनुभव जो आहे तर तो येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.